आरक्षण मी रिपीट करतो. अनुसूचित जाती आलेगाव महिला राखीव, औज जनरल, बसवनगर महिला राखीव, गंगेवाडी महिला राखीव, गावडेवाडी जनरल, मुळेगाव तांडा महिला राखीव, पिंजारवाडी महिला राखीव, शंकरनगर महिला राखीव, टाकळी जनरल, यत्नाळ जनरल, कणबस महिला राखीव, आंतरसंघ महिला राखीव, हनामगाव जनरल. हे अनुसूचित जातीचा सोडत होते.
मुळेगाव तांड्याचं फक्त जनरल एस सी महिला त्यांची फक्त बाहेर मुळेगाव तांडा.
मुळेगाव तांडा S C general.
yes.
अनुसूचित जमाती होनमुर्गी बिरनाळ महिला राखीव, मुळेगाव जनरल, सजवाड जनरल, राजूर महिला राखीव. ओबीसी अकोले मंद्रुप जनरल, बाळगी महिला राखीव, बोरामणी जनरल, दरगनहळ्ळी महिला राखीव, होटगी सावतखेड जनरल, माळकोंडा जनरल, शिंगडगाव महिला राखीव, वडापूर महिला राखीव, Barur general, Borur general, Dindur general, Madre general, Nandani महिला राखीव, तिल्लेहाळ महिला राखीव, उळेवाडी महिला राखीव, विंचूर महिला राखीव. ओबीसी बक्षीपरगे महिला राखीव, भंडारकवठे महिला राखीव, गुंजेगाव जनरल, कंदलगाव जनरल, लवंगी महिला राखीव, वडजी जनरल. हे होतं नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी आरक्षण. त्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गाचं आरक्षण. धोत्री जनरल, होटगी स्टेशन महिला राखीव, Managoli general, Samdari general, Tirth general, Vadakbal general, Ingalgi महिला राखीव, चिंचपूर महिला राखीव, कुडल जनरल, तांदुळवाडी चिठ्ठीद्वारे निवडले महिला राखीव, निंबर्गी महिला राखीव, हिपळे जनरल, रामपूर महिला राखीव, सादेपूर जनरल, वळसंग महिला राखीव, कासेगाव महिला राखीव, अंतरोळी जनरल, बोळकवठे बंदलगी महिला राखीव, येळेगाव महिला राखीव, वरळीगाव जनरल, लिंबी चिंचोळी जनरल, मुस्ती महिला राखीव, दोड्डी महिला राखीव, तोगराळी गुर्देहळी महिला राखीव, औज मंद्रुप महिला राखीव, हत्तूर चंद्रा जनरल, बंकलगी महिला राखीव, सिंदखेड जनरल, आचेगाव जनरल, आहेरवाडी महिला राखीव, शिरवळ महिला राखीव, वडगाव शिरपनाळी महिला राखीव, वांगी जनरल, कारकन महिला राखीव, उळे general, Mandrup Indiranagar general, Telgaon Mandrup general, Bhatatewadi महिला राखीव, कर्देहळ्ळी महिला राखीव, हुसूर खानापूर जनरल, कुंभारी जनरल, औराद महिला राखीव, Ghodatanda general, Kurgod general. Thank you.